प्रेम आणि विश्वासघात, एक हृदयाला चिरून टाकणारी प्रेमकथा. संध्याकाळची वेळ होती. मुंबईच्या खचाखच भरलेल्या लोकलमध्ये एक कोपरा गाठून बसलेली होती स्वरा. डोळे मिटलेले, पण मनात विचारांचा कोलाहल. तिचं आयुष्य अगदी दोन वर्षांपूर्वीपर्यंत खूप सुंदर होतं, कारण तिच्या आयुष्यात आला होता राहुल. कॉलेजमध्ये पहिल्यांदा भेटला होता तो. साधा, हसरा आणि शब्दांत गोडवा असलेला. स्वराचं मन अगदी पहिल्याच भेटीत हरपलं होतं त्याच्यावर. दोघांची ओळख वाढत गेली, मैत्री झाली आणि हळूहळू त्या मैत्रीला प्रेमाचं नाव मिळालं. राहुलनेही तिला वचन दिलं, स्वरा, तूच आहेस माझं सगळं. तुला सोडून काहीच नाही करणार. स्वराचं पूर्ण आयुष्य त्याच्या भोवती फिरायला लागलं. कॉलेज संपलं, दोघांनी एकत्र नोकरी शोधली, भविष्याची स्वप्न रंगवली आणि एक दिवस राहुलनं सांगितलं, माझ्या घरी बोलायला वेळ घेऊया, अजून तयारी नाही. स्वराने समजून घेतलं, कारण तिला राहुलवर विश्वास होता. पण काळाने हळूहळू त्याचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. राहुल आता वारंवार उशिरा घरी जायचा, फोन कॉल टाळायचा, चिडचिड करायचा. एक दिवस स्वराने त्याचा फोन घेतला आणि तिला सापडले एक फोटो, राहुल एका मुलीच्या मिठीत, अगदी आपल्या घराच्या जवळच्या हॉटेलमध्ये. स्वराचं हृदय थरथरलं. काही वेळ ती शांत राहिली आणि मग थेट राहुलसमोर उभी राहिली. त्याचा चेहरा क्षणात फाटून गेला, पण तो थांबला नाही. उलट म्हणाला, हो, मी दुसऱ्या कोणासोबत आहे आता. तू खूप भारी होतीस, पण आयुष्य पुढे गेलंय माझं. कृपया मला विसर. ते क्षण स्वरासाठी मृत्यूसमान होते. ती तिथेच थरथरत खाली बसली. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण तिनं स्वतःला सावरलं. ती घरी परतली. तीन दिवस बंद खोलीत राहिली. पण चौथ्या दिवशी तिने स्वतःकडे बघितलं आणि म्हणाली, तो गेलाय. पण मी आहे. माझं आयुष्य आहे आणि मी स्वतःसाठी जगणार आहे. आज स्वरा एक मोठ्या कंपनीची ब्रँड मॅनेजर आहे. स्वतःच्या पायावर उभी, आत्मविश्वासाने भरलेली. राहुल कधीतरी पुन्हा तिला भेटला, परत येण्यासाठी विनवण्या करत होता. पण स्वरा फक्त हसली आणि म्हणाली, ज्याच्यावर एकदा विश्वास तुटतो, त्याला परत जागा नसते आणि प्रेमाचं दुसरं नाव आहे स्वाभिमान. हृदय तुटतं, पण त्यातूनच खरी ताकद जन्म घेते. ही होती स्वराची कहाणी, प्रेमातल्या विश्वासघाताची आणि स्वतःला पुन्हा सावरण्याची. स्वराच्या आयुष्यातील त्या अंधाऱ्या अध्यायाला दोन वर्ष झाली होती. आता ती पूर्णपणे बदलली होती, चेहऱ्यावर आत्मविश्वास, डोळ्यांत चमक आणि आयुष्याला भिडण्याची नवी जिद्द. पण एक गोष्ट मात्र अजूनही तिच्या मनात गोंधळ निर्माण करत होती, प्रेम. ती प्रेमावर अजूनही विश्वास ठेवत होती, पण कोणावर? एका कॉर्पोरेट कार्यक्रमात स्वराची ओळख झाली सिद्धार्थशी, एक अतिशय शांत, समजूतदार आणि विचारपूर्वक बोलणारा व्यक्ती. तो तिच्याशी फारच बोलायचा नाही, पण प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याची त्याची नजर वेगळी होती. स्वराने सुरुवातीला खूप अंतर ठेवलं, कारण तिचं हृदय अजून जळालेलं होतं. पण सिद्धार्थ फक्त जवळ यायचा नाही, तो तिला समजून घ्यायचा प्रयत्न करायचा.
एका संध्याकाळी ऑफिसमधून घरी जाताना दोघं एकाच कॅबमध्ये बसले. पावसाच्या सरी, खिडकीला लागलेली थेंबांची शर्यत आणि शांत गप्पा. सिद्धार्थनं सहज विचारलं, स्वरा, तू खूप गंभीर असतेस, कधी हसताना पाहिलं नाहीस तुला. इतकं काय आहे मनात? स्वराने काही क्षण विचार केला आणि पहिल्यांदाच तिने आपल्या मनातलं सांगायचं ठरवलं. ती म्हणाली, कधी कधी आयुष्य इतकं शिकवतं की हसणं विसरायला होतं, पण मी शिकतेय परत. त्या दिवशीपासून सिद्धार्थनं तिचा हात धरला, मैत्री म्हणून. कुठलीही घाई न करता त्याने स्वराला तिच्या वेळेनुसार स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. दिवसांमागून दिवस गेले. एकत्र काम, एकत्र कॉफी ब्रेक्स आणि एकत्र असलेली शांतता, तीही हळूहळू बोलकं होऊ लागली. एक दिवस सिद्धार्थने विचारलं, स्वरा, तुला प्रेमात पुन्हा विश्वास आहे का? ती थोडा वेळ शांत राहिली आणि म्हणाली, आहे, पण आता मी स्वतःवर आधी विश्वास ठेवते. तो हसला आणि म्हणाला, मग माझ्यावर विश्वास ठेवायला वेळ घे, पण संधी मात्र दे. त्या दिवशी स्वराच्या डोळ्यात पाणी आलं, पण वेदनेचं नाही, शांत, समजूतदार सुखाचं. आजचा दिवस. स्वरा आणि सिद्धार्थ आज एका सुंदर सहवासात आहेत. प्रेम, विश्वास आणि स्वाभिमान या तीन गोष्टींनी त्यांचं नातं उभं आहे. स्वरानं तिच्या आयुष्याला पुन्हा संधी दिली आणि प्रेमालाही. कारण खरंच, प्रेमात विश्वासघात होतो, पण प्रेम कधीच मरत नाही. फक्त योग्य व्यक्ती येईपर्यंत थांबावं लागतं. स्वरा आणि सिद्धार्थचं नातं आता खोल रुतलं होतं, पण गोंधळाशिवाय नाही. दोघंही वेगवेगळ्या वळणांवरून आले होते. स्वराने भूतकाळात दुःख अनुभवलं होतं आणि सिद्धार्थही एक घटस्फोटित पुरुष होता. पण दोघांनी एकमेकांशी प्रामाणिक राहायचं ठरवलं होतं. एके दिवशी सिद्धार्थने स्वराला एका शांत कॅफेमध्ये बोलावलं. मेणबत्त्यांचा उजेड, मंद संगीत आणि शांततेचा साक्षात्कार असलेली ती संध्याकाळ होती. सिद्धार्थने स्वराचा हात हातात घेतला आणि म्हणाला, स्वरा, आपण दोघंही खूप काही पाहिलंय. तुझंही भूतकाळ तुला अजून सोडत नाही आणि माझंही काहीसं असंच. पण त्या सगळ्यांपलीकडे मी तुला पाहतो आणि मला वाटतं, माझं सगळं आयुष्य तुझ्यासोबत घालवावं. तू तयार आहेस का? स्वराचे डोळे पाणावले. तिने डोळे मिटले आणि नुसती मान हलवली होकारात. त्या रात्री दोघांच्या आयुष्याला नवं वळण मिळालं. लग्नाचा दिवस. स्वराच्या आयुष्यातील तो क्षण, जिथे पुन्हा एकदा साखर झालं होतं तिच्या स्वप्नांचं. अगदी साधं, पण मनाला भिडणारं लग्न. दोघांचे काही मोजके मित्र, कुटुंबातील मोजके लोक आणि त्यांच्या डोळ्यांत भरलेलं एक वचन, आता फक्त तू आणि मी, कुठल्याही अंधाराच्या पलीकडचं आयुष्य. स्वराच्या वडिलांनी लग्नात तिला एक पत्र दिलं. बाळा, तू विश्वासघाताला हरवलंस आणि प्रेम परत जिंकलंस. तू खूप मोठी झाली आहेस. लग्नानंतरचं आयुष्य. सुरुवातीचे काही महिने अतिशय सुंदर गेले, छोटं फ्लॅट, एकमेकांसोबत वेळ, आठवड्याच्या शेवटी लांब ड्राईव्ह. पण मग वास्तव समोर आलं. कामाच्या ताणामुळे सिद्धार्थ थकू लागला, स्वराही आपली जागा नवीन आयुष्यात शोधू लागली.
एकदा दोघांमध्ये खूप मोठा वाद झाला. सिद्धार्थ ओरडून म्हणाला, "तू अजूनही राहुलच्या सावलीत वावरतेस. मला तू पूर्णपणे स्वीकारलेलं आहेस ना?" स्वरा स्तब्ध झाली. पण तिने रडत उत्तर दिलं, "मी तुला पूर्णपणे स्वीकारलंय, सिद्धार्थ. पण स्वतःला विसरणं माझ्या प्रेमाचा भाग नाही." त्या रात्री दोघं फार वेळ एकमेकांपासून दूर झोपले. पण सकाळी सिद्धार्थने तिच्यासमोर एक चहाचा कप ठेवला आणि म्हणाला, "तुला तुझ्यासकट स्वीकारणं म्हणजेच माझं खरं प्रेम. मला माफ कर." त्या दिवसानंतर त्यांनी एकमेकांशी अजून प्रामाणिक राहण्याचं ठरवलं. संवाद वाढला, एकमेकांची माणूस म्हणून समज वाढली. आजचं चित्र. पाच वर्ष झाली. स्वरा आणि सिद्धार्थ आज एक सुंदर मुलीचे आईवडील आहेत. तिचं नाव त्यांनी ठेवलं आहे, आशा. कारण त्या दोघांचं आयुष्यही पुन्हा आशेवर उभं राहिलं होतं. स्वराने एकदा तिच्या डायरीत लिहिलं होतं, जेव्हा प्रेमात विश्वासघात होतो, तेव्हा मन तुटतं. पण जेव्हा दुसऱ्याच नात्यात तुला स्वीकारलं जातं, तुझ्या भूतकाळासकट, तेव्हा खरं प्रेम कळतं. ही कथा नाही, हे एक नवं आयुष्य आहे. प्रेमानंतर विश्वासघात होतो, पण प्रेमच परत त्यातून उभं करतं. एकांश.